मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुझ्या सोबत (भाग 37). आता पुढे. गिरिजा अजूनही त्याच्यातून बाहेर आली नव्हती. तो अनुभव तिच्यासाठी खूप वेगळा होता. तिचे गाल गुलाबी झाले होते. भान हरपले होते. ती जाऊ लागली तसे बोट तिरकी झाली आणि ती येऊन त्याच्यावर जोरात धडकली. बघितलेस, देवाचीही इच्छा आहे आपण जवळ यावे. तो तिला सावरत म्हणाला. तिचा चेहरा लाजेने गोरामोरा झाला होता. चूप असे म्हणत ती उभी राहत तोल सावरू लागली. हट असे म्हणत ती तिथून लाटक्या रागाने निघून गेली आणि तिच्या सीटवर जाऊन बसली आणि चेहरा घट्ट ओंजळीत झाकला. काय सुरू आहे हे सगळं? जितकं छान तितकेच धोकादायक आहे हे सर्व. हा अभय का आला आहे माझ्या आयुष्यात? मी जितकी दूर करत आहे त्याला तितके मी त्याच्याकडे ओढली जात आहे. पण तो अभय खरंच मला आयुष्यभर साथ देईल का? मी त्याला होकार दिला तर काय होईल? मला तो आवडतो हे मी नाही नाकारू शकत. पण पुन्हा कुठल्या बंधनात अडकायचे नाही. काय करू मी आता? जिच्याशी मी मनातले सगळे बोलू शकते. पण स्नेहाचा त्याच्यावर खूप प्रेम आहे. त्यामुळे तिच्याशी मी या विषयावर बोलूही शकत नाही. तिच्याशी बोलून बघू का? नाही, नको, तिला वाईट वाटेल. मी हे काय विचार करतेय? इतक्यात अनाउन्समेंट झाली. बोट आता फोर्टजवळ आली होती. सर्व लोक खाली येऊ लागले. सर्व आपापल्या जागी बसले होते. एक स्टाफ गिरिजाजवळ येत म्हणाले, मॅम, आमची ही कपल बोट तुम्हाला कशी वाटली? याचा रिव्ह्यू आणि रेटिंग आम्हाला यावर लिहून दिलात तर खूप आभार होतील. तसे तिने चिडून अभयकडे पाहिले. खूप आवडली यांना ही बोट. द्या तो फॉर्म रिन्यू मी देतो. त्याने तो फॉर्म घेतला. ते पोर्टजवळ थांबले तसे तिने घाईघाईने तिचं सामान घेऊन जाऊ लागली. ए गिरिजा, थांब. तो फॉर्म. तो फॉर्म भरून देत तिच्यामागे येत म्हणाला. ते आता फोर्टच्या बाहेर उभे होते. ती चालत होती, तो बाजूने चालत होता. मला माहितेय तू माझ्यावर रागावली आहेस. पण सॉरी, पुन्हा असे नाही होणार. तुझ्या परमिशनशिवाय आता मी किस करणार नाही. खरंच सॉरी. तो कानाला पकडत म्हणाला. तू का सॉरी म्हणत आहेस? झाले ना तुझ्या मनासारखं? एक काम करू अभय, तुला माझे होकार हवा आहे ना? मी देते होकार. आपण असेच रिलेशनशिपमध्ये राहूयात, लपून चुपून लग्न न करता. जेव्हा तुझं मन भरेल आपण वेगळं होऊ. चालेल ना? ती नजर त्याच्यावर रोखून म्हणाली. काय बडबडत आहेस गिरिजा?
मी याबाबत खूप सिरियस आहे. प्लीज वेगळा अर्थ काढू नकोस. निदान एकदा तरी सिरियस होऊन माझ्याबद्दल विचार करून निर्णय घे. अभय गंभीर होत म्हणाला. बरं ठीक आहे, मी यावर विचार करून निर्णय घेईन. पण तोपर्यंत तू माझ्यापासून दूर राहायचं, विनाकारण माझ्याशी बोलायचं नाही. ती दम देत म्हणाली. याहू! ग्रेट! म्हणजे फायनली तू माझ्याबद्दल विचार करणार, हेच माझ्यासाठी खूप आहे. Thanks. तो खुश होऊन म्हणाला. तसे ती दूर पाहत गालात किंचित हसली. ही फिलिंग खूप छान होती. आजपर्यंत तिला कुणीच इतकी स्पेशल ट्रीटमेंट दिली नव्हती. ते दोघे बोलतच होते की तिथे स्नेहा आली. तुम्ही दोघे कुठल्या बोटनं आलात? कारण मी ज्या बोटीने आले त्यात तुम्ही नव्हता. तिने प्रश्न केले. स्नेहाला पाहून अभय वर पाहू लागला. यार, ही कुठून आली नेमकी? आता माझे काही खरं नाही. तू माझा फोन का नाही रिसीव्ह केला? आपण सोबत आलो असतो. गिरिजाने स्नेहाला म्हटले. कारण तू मला फोन करत होतीस तेव्हा मला अतुल भेटला होता आणि मी त्याच्याशी बोलत होती. स्नेहा गिरिजाचा चेहरा निरखत म्हणाली. कोण अतुल? अभय म्हणाला. गिरिजाला चांगले माहीत आहे कोण अतुल. पण तुझ्या माहितीसाठी सांगते, तिच्या नवऱ्याचे नाव अतुल आहे. स्नेहा थोडी गुस्सात म्हणाली. तसे अभय गिरिजाकडे पाहू लागला. गिरिजाचा चेहरा उतरला होता. अभय, तू जरा टॅक्सी बघ आपल्याला जाण्यासाठी. स्नेहा म्हणाली. असे म्हणत तिने त्याला तिथून पाठवले. तुला काही म्हणाला का तो? गिरिजा स्नेहाला म्हणाली. तुला भेटायला बोलावले आहे त्याने. स्नेहा खोटं बोलत होती. मला? कधी आणि का? गिरिजा विचार करत म्हणाली. आज रात्री. स्नेहा म्हणाली. पण का? मी त्याला स्पष्ट सांगितले होते त्या दिवशी, आता सगळं संपले आहे, मग आता भेटून काय उपयोग आहे? गिरिजा म्हणाली. तो खूप रिक्वेस्ट करत होता की प्लीज आज काही करून मला गिरिजाला भेटायचं आहे. तो उद्या जाणार आहे. स्नेहा म्हणाली. उद्या आपण पण जाणार आहेत ना? गिरिजा बोलत होती की अभय तिथे आला. टॅक्सी मिळाली, चला लवकर, ऑलरेडी लेट आहोत आपण. तो म्हणाला. मग तिथे ते तिघं मिळून निघाले. तिथे ठरल्याप्रमाणे त्यांचं शूट सुरू झाले. थोडा उशीर झाला होता पण स्नेहा मात्र गप्पच होती. तिला प्रचंड राग आला होता पण तिला काय बोलावे आणि काय करावे कळत नव्हते. पुढचं पाऊल काय असायला हवे याचा ती विचार करत होती. 2-3 तास त्यांचे शूट सुरू राहिले. अभय आणि गिरिजा दोघांची नजर एकमेकांस टक्कर देत होती. आणि त्यावेळी स्नेहाचंही त्यांच्यावर बारीक लक्ष होतं. शूट उरकून ते संध्याकाळी उशिरा त्यांच्या बीच रेस्टॉरंटवर आले. रूमवर येऊन दोघी फ्रेश झाल्या. गिरिजा शूट झालेले प्रोडक्ट्स आणि ड्रेसेस नीट ठेवत होती. गिरिजा, अतुलला भेटायला जाणार नाहीस का? स्नेहा म्हणाली.
खरं सांगू, मला आता अजिबात त्या माणसाला भेटायची इच्छा नाहीये. माझा मूड अजून खराब होईल, गिरिजा म्हणाली. कमाल आहे गिरिजा, नक्की काय आहे तुझ्या मनात? स्नेहा खोटं हसत म्हणाली. काय झाले स्नेहा, असे का बोलत आहेस? तुला तर सर्व माहीत आहे ना, गिरिजा म्हणाली. हो, तेच तर एवढ्या 4 वर्षाचा डिवोर्स फक्त एका कारणामुळे अडकला होता. ते म्हणजे तू पेपर्सवर सह्या करत नव्हती. तुला अतुल तुझ्या आयुष्यात हवा होता. इवन तू इथे येईपर्यंत आशा होती की तो तुझ्याकडे परत येईल आणि आता तो फायनली तुझ्याकडे परत येत आहे. सारिकालाही दूर केलं आहे, तरीही तू या गोष्टीने आनंदी झाली नाही, स्नेहा उपहासाने म्हणाली. स्नेहा, मी अतुलची वाट फक्त यासाठी पाहत होती कारण मला आदितीला चांगले आयुष्य द्यायचे होते. आता मी नोकरी करून तिला चांगले आयुष्य देऊ शकते. मग अतुलची गुलाम बनून का जगू मी? तो नाही सुधरू शकत. तो पुन्हा मला टार्च करत राहील आणि माझ्या मुलीला तर त्याने कधी जवळ केलंच नाही. आता काय करणार आहे तो? त्याला तर मुलगा हवा होता, गिरिजा चिडून म्हणाली. गिरिजा, माणसे बदलतात, पण आपण जर त्या नात्यांना संधीच दिली नाही तर सर्व काही कठीण होऊन जाते. तू अतुलशी एकदा बोलून बघ, स्नेहा गिरिजाला प्रेमाने समजावू लागली. जा डिनर कर, शांतपणे बोल आणि ये. त्या दिवशी आमच्यात बोलणे झाले होते स्नेहा. तो अजिबात बदललेला नाही. तोंडाला येईल ते बोलत होता. मी नाही भेटायला जाऊ शकत त्याला. तू नको जास्त विचार करूस, गिरिजा ठामपणे म्हणाली तसे स्नेहाचा मूड ऑफ झाला. अच्छा, म्हणजे तू अभयला किस करू शकतेस पण स्वतःच्या नवऱ्याला भेटायला जाऊ शकत नाहीस? वा छान. मला वाटले नव्हते गिरिजा तू अशी असशील, स्नेहा म्हणाली. तसे गिरिजाच्या हातातून सामान निसटले आणि ती अवाक होऊन स्नेहाकडे पाहू लागली. गिरिजा ते ऐकून खूप शॉक झाली होती. काय झाले गिरिजा, आता का गप्प आहेस? तुझी चोरी पकडली गेली म्हणून शॉक लागला का? तसे नाही स्नेहा, मी सांगते तुला सर्व. तू शांत हो. काय सर्व? आता तू हेच म्हणशील की तू समजलेस तसे काहीच नाही. हो ना? खरंच तसे काहीच नाही. चुप. माझ्यापासून सतत तू तुमचे नाते लपवून ठेवलेस का? कशासाठी? मी मध्ये येऊ नये म्हणून? की माझ्यामुळे तुम्हा प्रायव्हसी मिळणार नाही म्हणून? कितीदा मी तुला विचारले तुला अभय आवडतो का? पण तू प्रत्येक वेळी माझ्याशी खोटं बोलत होतीस. आणि आता तुला लाज नाही वाटत त्याच्याशी जवळीक करायला? ते पण सगळ्यांसमोर. शी! अगं जनाची नाही तर मनाची तरी लाज ठेवायची, स्नेहा रागाच्या भरात तोंडाला येईल ते बोलत होती कारण ती प्रचंड संतापात होती. स्नेहा प्लीज, तसे काहीच नाही. माझे एकदा ऐकून घे. हवे तर अभयला विचार. काय सांगणार आहे आता? गोष्टी इतक्या पुढे गेल्या आहेत आता. अजून काय काय झाले आहे तुमच्यात ते पण सांगून टाक. आणि अभयचं काय गं? तो तर आहेच बिनधास्त. पण तुझं काय? तुला कळायला हवे. तू एका विवाहित स्त्री आहेस, आई आहेस. अजून डिव्होर्सही नाही झाला आहे तुझा. स्नेहा गिरिजाला अजिबात बोलण्याची संधी देत नव्हती. शोभते का तुला असे वागणे? तू इथे कामासाठी आली होतीस ना? मग हे सगळं काय सुरू आहे तुझं? माझी आई बरोबर बोलत होती. तुझ्या या गुणांमुळेच तुझ्यावर ही वेळ आली आहे. तेव्हाच मी समजून जायला हवे होते की तू कशी आहेस. स्नेहा रडत रडत बोलत होती. गिरिजा तिला जवळ जाऊन शांत करत होती, पण ती तिचे हात झटकून टाकत होती. स्नेहा, असे नको बोलूस, खोटे आहे. गिरिजा तिचे डोळे पुसत म्हणाली. मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही गिरिजा. तू माझा विश्वासघात केला आहेस. तुला माहीत असूनही माझे अभयवर किती प्रेम आहे तरी तू त्याला माझ्यापासून दूर केलंस. मी तुला कधीच माफ करणार नाही. ती दूर बाहेर निघून गेली. स्नेहा, अगं स्नेहा. गिरिजा उठून तिच्यामागे जाऊ लागली. स्नेहा, ऐक ना. स्नेहा, सॉरी, माझे ऐकून तरी घे. गिरिजा तिच्यामागे जात होती, पण काहीच ऐकून न घेता बाहेर निघून गेली. गिरिजाही तिच्यामागे बाहेर किनाऱ्यापर्यंत आली होती. हे काय होऊन बसले आहे? काय करू मी आता? देवा, अजून किती परीक्षा घेणार आहेस? बस झाले आता. मला जगू दे. माझा अंत बघू नकोस. ती वर पाहून देवाला म्हणाली आणि पुन्हा मागे वळून जाऊ लागली. ती हॉटेलच्या दिशेने जाऊ लागली तसे तिला समोर अतुल येताना दिसला. ती त्याला पाहून न पाहिल्यासारखं जाऊ लागली. काय नाव आहे त्याचं? त्याच्यासाठी मला इग्नोर करत आहेस? तो म्हणाला तसे तिने एक नजर त्याच्याकडे पाहिली आणि पुन्हा चालू लागली. तुझ्या घरी माहीत आहे का, की मी सांगू? अतुल तिला म्हणाला तसे ती थांबली. तू बायको आहेस माझी. सात जन्माची साथ आहे आपली. विसरलीस का? तो हसत म्हणाला. सात जन्म तुझ्याशी? लग्न होणार असेल ना तर मी सात जन्म अविवाहित राहीन. गिरिजा चिडून म्हणाली. अतुल रागाने तिच्याकडे पाहू लागला. गिरिजा, त्यादिवशी मला तुझ्या वडिलांचा कॉल आला होता. ते म्हणत होते की आपण परत एकत्र आलो तर त्यांची काळजी मिटेल. तू घर सोडून आल्यापासून ते नेहमीच मला फोन करत असतात. पण त्यादिवशी ते खरंच खूप टेन्शनमध्ये होते. तुला याची कल्पना आहे का की ते तिकडे कशाप्रकारे लोकांच्या प्रश्नांना उत्तर देत असतील? त्यांना जर का माहीत झाले की त्यांची मुलगी इकडे काय करत आहे ते तो म्हणाला. अतुलच्या त्या वाक्यावर गिरिजा शांत झाली. बाबांनी खरंच याला फोन केला असेल का? करू शकतात. त्यांना तर फक्त मानमर्यादा यापलीकडे काही दिसतच नाही. तुम्हाला माझ्या घरच्यांची एवढी काळजी कधीपासून वाटू लागली? हा दिखावा बंद करा. गिरिजा म्हणाली. अच्छा, म्हणजे तू अशी नाही ऐकणार. हे फोटो बघ. मी विचार करत होतो की तुझ्या घरातल्यांना पाठवावे. तुझी खूप काळजी करत आहेत ना. त्यांना पण कळेल की तू इकडे नक्की काय करत आहेस. असे म्हणत त्याने अभय आणि गिरिजाला असे म्हणत अतुल गिरिजाला एक फोटो दाखवला. ते पाहून गिरिजा पार भयचकित झाली. तिच्यासाठी तिच्या घरी ही गोष्ट समजणे म्हणजे खूप भयानक होते. आता बोल गिरिजा, हा तुझा बॉयफ्रेंड? तुझ्या घरचे तर तुझे काय हाल करतील हे तू विचारही नाही करू शकत. तुझ्या बाबांना तर हे सर्व पाहून अटॅकच येईल. एकतर स्वतःची अब्रू किती जपतात ते. तुला पुन्हा त्यांचं नाव खराब केलं तर काय होईल त्यांचं? अतुल तिच्या चेहऱ्यावर पसरलेल्या भीतीकडे पाहून खुश होत होता. तू मला ब्लॅकमेल करत आहेस का? गिरिजा गंभीर होत म्हणाली. हवे तर तसे समज. तू नीट सांगून ऐकत नाही आहेस म्हणून. माझे आयुष्य काही सोंगड्यांचा खेळ नाहीये मिस्टर अतुल. तुम्ही पाहिजे तसे फासे टाकाल आणि मी तशी चालेल. असे म्हणत तिने त्याचा मोबाईल त्याच्या हातातून हिसकावला आणि जोरात खाली आपटला. यू. असे म्हणत अतुलने जोरात तिच्या कानाखाली मारली. ती खाली पडली. तिने एक हात गालावर. एवढी हिंमत? तुला काय वाटतंय? माझा मोबाईल फोडलास तर तुझा फोटो गायब होईल? नाही तोच काय, तसे बरेच फोटो आहेत माझ्याकडे तुमच्या दोघांचे. तुझ्या घरी सर्व फोटो पाठवायला मला एक सेकंद पण लागणार नाही. पण तरीही मी तुझ्याशी नीट बोलत होते. पण तू. त्याने तिच्या दंडाला धरून तिला उभी केलं. आता तुझं ठरलं, तुला काय हवे आहे? तो हसत म्हणाला. गिरिजा रागाने त्याच्याकडे पाहत होती. इथे नक्की काय सुरू आहे? त्याच्या कानातले हेडफोन काढत अभय तिथे आला. गिरिजाने तिचा अवतार नीट केला. दुसरीकडे पाहत डोळ्यातले पाणी पुसले आणि कोण? तुम्ही कोण? अतुल म्हणाला. मी अभय, गिरिजाचा मित्र आहे. अभय अतुलने गिरिजाच्या दंडाला घट्ट पकडलेले होते ते पाहत म्हणाला. ते ऐकून अतुल क्षणभर तरी त्यालाच पाहत राहिला. या फोटोत आहे. त्याला पाहून अतुल अजून चिडला. कारण तो त्याच्यापेक्षा जास्त स्मार्ट दिसत होता. तसे त्याने तिचा हात सोडला व तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हटले. अच्छा, म्हणजे हाच आहे तो तुझा फोटोग्राफर बॉयफ्रेंड, हो ना?
गिरिजा, अतुल तिरस्काराने म्हणाली. असे कसे काहीच नाही? अभय प्लीज, तू जा इथून. गिरिजा त्या दोघांमध्ये वाद होऊ नये ही भीती वाटत होती आणि अतुल अभयलाही काही उलटसुलट बोलू नये हीही भीती होती. गिरिजा, काही प्रॉब्लेम आहे का? तू घाबरू नकोस, मी आहे ना. अभय अतुलचा हात तिच्या खांद्यावरून दूर करत म्हणाला. हो हॅलो मिस्टर, नवरा आहे मी तिचा. प्रॉब्लेम तुम्ही आहात. दिसत नाही आम्ही नवरा बायको आपापसात बोलत आहोत. मध्ये बोलायची काय गरज आहे? जा इथून. अतुल आवाज चढवत म्हणाला. प्रॉब्लेम कोण आहे हे तुम्हाला स्वतःला चांगलेच माहीत आहे. मी इथून जाईन पण एकटा नाही जाणार. गिरिजाला पण घेऊन जाणार. चल गिरिजा. अभय म्हणाला. एक मिनिट, जास्त हिरो बनत आहेस का दुसऱ्याच्या बायकोवर असा वाईट डोळा ठेवत? अतुल त्याच्या खांद्यावर हात मारत. हो का? आणि स्वतःची बायको असून सुद्धा तिला सोडून दुसऱ्याच मुलीवर वाईट डोळा ठेवून आहेस त्याचं काय? तुला जास्त माज चढला आहे का? मी कोण आहे हे माहीत आहे का तुला? माझ्यापुढे बच्चा आहेस तू. एकाच चुटक्यात तुला सरळ करेन. अतुल म्हणाला. अरे का मग मला सरळ करून दाखव, मी तुला वाकडं करून दाखवतो. अभय असे म्हणत त्याने अतुलला गिरिजापासून दूर केलं. अतुलने चिडून त्याची कॉलर पकडली. तुझी एवढी हिंमत? माझ्यासमोर माझ्या बायकोचा हक्क गाजवत आहेस? अतुल रागाने म्हणाला. हक्क मी नाही, तू तिच्यावर गाजवत आहेस. तिला तिचे निर्णय घेऊ दे. अभय म्हणाला. गिरिजा त्यांना दोघांना शांत करत होती पण ते दोघांमध्ये शाब्दिक चकमक सुरू होती. तिच्याकडे डोळे वर करून पाहिलेस ना तर डोळे काढून टाकेन. अतुल म्हणाला. आणि नाही तुमच्या डोळ्यासमोर तिला लग्न करून घेऊन गेलो तर नावाचा अभय लावणार नाही. असे म्हणत त्याने त्याच्या कॉलरवरचे हात काढले. त्याच्या वाक्यावर अतुल प्रचंड चिडला. तू असं नाही ऐकणार. असे म्हणत अतुलने त्याला एक फाईट मारली तसे अभयनेही त्याला मारण्यासाठी हात उगारला तेवढ्यात गिरिजा. त्याने गिरिजाकडे पाहिले. ती नकारार्थी मान हलवत होती. हे पाहून त्याचा हात जागीच थांबला. हा गिरिजाचा नवरा इतका सायको का आहे? कुणी हिचं लग्न अशा सनकी माणसासोबत लावले? ही गिरिजा का मला मारू देत नाही? तो विचार करत उभा राहिला. हो काका, मला तुमच्याशी बरोबरीही करायची नाही. कारण माझा सिलॅबस वेगळा आहे. तो अतुलचा हात पकडत म्हणाला. आणि त्याने त्याच्या हाताचा पंजा इतका जोरात दाबला की तो दुखू लागला. अभय त्याने त्याचा हात हिसकावत झटकवला आणि ती काहीही फाईट मारत होती. तुम्ही दोघे भांडायचे बंद करा. वरडून म्हणाली. तुम्ही दोघे भांडायचे बंद करा. गिरिजा जोरात ओरडून म्हणाली. अतुल, मी तुझ्याशी नंतर बोलेन. उद्या आम्ही रिटर्न जाणार आहोत पुण्याला. गेल्यावर मी तुला भेटेन. अभय, मध्ये येऊ नकोस. त्याचा आणि माझा काहीच संबंध नाहीये. गिरिजा अतुलकडे पाहत म्हणाली. अभय चिडून गिरिजाकडे पाहू लागला. अबे, कधीतरी माझी साईड घे.
एवढा मार खाल्ला तुझ्यासाठी. आणि अभय, तू माझ्यामध्ये पडू नकोस, जा इथून. असे म्हणत ती स्वतः तिथून निघून गेली. गिरिजा निघून गेली तसे स्वतःचे कपडे नीट करत उभे एकमेकांना खुन्नस देत होते. दुसऱ्यांच्या बायका खूप आवडतात वाटतं. अतुल म्हणाला. दुसऱ्यांच्या नाही, फक्त तुमची बायको आवडते. अभय पण निर्लज्जपणे अतुलला चिडवत म्हणाला. बघितले ना ती काय म्हणाली? अजून डोक्यात शिरले नाही का? माझ्या बायकोपासून दूर राहायचे, समजले ना? पुन्हा तिच्या आजूबाजूला जरी दिसला तरी खूप महागात पडेल तुला. अतुल रागाने फणफणत म्हणाला. महाग तर आता तुम्हाला पडेल तिला सोडून जाणे. अभय त्याच्याशी त्याच्या भाषेत म्हणाला. लाज नाही वाटत वर तोंड करून बोलायला? अशी हालत करेन ना की भीक मागण्याची वेळ येईल. पहिली गोष्ट तर लाज मला कधी वाटतच नाही आणि दुसरी भीक मागण्याची वेळ आली तरी तुमच्याकडे नाही मागणार, डोंट वरी. असे म्हणत तो पुन्हा हेडफोन कानाला लावून जाऊ लागला. जाता जाता तो वळून म्हणाला, ओ काका, जाऊ शकता ना व्यवस्थित की मी येऊ सोडायला? असे म्हणत तो हसला. याला तर ना, पुण्याला भेट, मग बघतो तुला. अतुल स्वतःशीच म्हणाला. अभय त्याच्या रूमवर आला आणि आरशात पाहू लागला. चेहरा तर ठीक आहे. ही गिरिजा पण ना. तो हातपाय वाजवत असताना बेल वाजली. आता इतक्या रात्री कोण आले आहे? दार उघडून पाहिले तर गिरिजा होती. तिला दारात पाहून त्याचा दारावरचा हात निसटला. तू इथे? इतक्या रात्री? काय झाले? काही प्रॉब्लेम आहे का? नाही. असे म्हणत ती एकदम आत शिरली. त्याने पटकन बाजूला होत तिला रस्ता दिला. ती बेडवर बसत त्याला बाजूला बसायला सांगू लागली तसे तो मागे पाहू लागला. ती म्हणाली तसे तो बसला. काय सांगायचं आहे का? तो हळूच तिच्यापासून थोडं लांबच बसला. तिने तिच्या पर्समधून आईस पॅक काढले आणि त्याच्या गालावर एका बाजूने शेकू लागली. तो गप्प तिच्याकडे पाहत होता. काय बोललो की ही रागावून जाते. जास्त लागले का? तिने काळजीने विचारले. नाही. तसे तिने तिचा हात बाजूला घेतला ते पाहून तो म्हणाला, खूप जास्त लागले आहे. या साईडला पण, आणखीन इकडे, आणखीन इकडे, इकडे, खाली. तो इशारा करत म्हणाला. ती किंचित हसली आणि आईस पॅक कपाळावर शेकायला सुरुवात केली. अभय विचार करत होता की गिरिजाच्या मनात नक्की काय सुरू आहे. अभय तिच्या चेहऱ्याकडे पाहत होता. ती शांत होती. तिच्या चेहऱ्यावर त्याची काळजी स्पष्ट दिसत होती. तिचे केस मोकळे होते त्यामुळे ती अधिकच मोहक दिसत होती. त्याचे लक्ष तिच्या गालाकडे गेले. गिरिजा, तुझा गाल पण लाल दिसत आहे. काय झाले आहे का? तो तिचे केस बाजू करत पाहू लागला. काही नाही झाले. तिने त्याचा हात दूर केला. मला माहितेय. आधी तुमच्यात नक्की काय बोलणे झाले? मला त्याला मारू का दिली नाहीस? अभयने विचारले. कारण तू त्याला मारले असते तर त्याने तुझ्यावर पोलीस कंप्लेंट केली असती. वर असे बरेच काही आरोपही लागले असते. तो माणूस काय करू शकतो याची काही कल्पना नाही. गिरिजा शून्यात पाहत होती.
आणि मी काय करू शकतो याची पण तुला कल्पना नाही. अभय म्हणाला तसे ती त्याच्याकडे पाहू लागली. सॉरी, ती म्हणाली. कशाबद्दल? तो म्हणाला. तुला माझ्यामुळे मार खावा लागला. पण प्लीज तू पुन्हा आमच्या दोघांमध्ये पडू नकोस. कारण मी आणि अतुल आम्ही पुन्हा एकत्र यायचे ठरवले आहे. मन घट्ट करत म्हणाली. तिला अतुलकडे जायचं नव्हतं पण तिला वाटत होते अभयला असे सांगितल्यावर स्वतःच तिचा विचार डोक्यातून काढून टाकेल. What nonsense, डोकं फिरलं आहे का तुझं? अभय चिडून म्हणाला. हा माझा वैयक्तिक डिसिजन आहे, त्यामुळे मध्ये पडू नकोस. हेच सांगण्यासाठी मी इथे आली होती. ती निर्विकार चेहरा करत म्हणाली. जर का तुला मी तुझ्या आयुष्यात नको आहे तर तुला कशाला काळजी वाटते माझी? पुरे कर आता हे सगळं, अभय चिडून म्हणाला. त्यावर ती खाली पाहू लागली. बरं मी जाते, तू आराम कर. जर काही जखम असेल तर औषध लाव. तिने हे सर्व उचलून पुन्हा त्याच्याजवळ ठेवले आणि ती जाऊ लागली. आणि हृदयात जो घाव देऊन जात आहेस त्याचं काय करू मी गिरिजा? तो गंभीर होऊन म्हणाला. तसे ती तिथून घाईघाईतच निघून गेली आणि रूममध्ये जात तिने एका कोपऱ्यात बसून डोळे घट्ट मिटून घेतले. एकीकडे स्नेहा त्या दोघांचे बोलणे चोरून ऐकत होती. गिरिजा जशी बाहेर आली तशी ती एका बाजूला लपली होती. गिरिजा गेली तिथून तसे ती हसली. म्हणजे यांच्या नात्याचं the end झाला. हे तर मला हवं होतं गिरिजा. मला माहीत होतं तू कधीच सगळ्यांचा विरोध पत्करून अभयला निवडणार नाहीस. गिरिजा परतीच्या प्रवासात होती. हा प्रवास खूप कठीण वाटत होता तिला. आता तो तिच्या सोबत नव्हता. येताना तो सोबत होता म्हणून इतक्या लांब कधी आलो कळले देखील नाही. 3-4 तासात ती पुण्याला पोहोचली. मग त्यानंतर तिच्या रूमवर तिथे पोहोचल्यावर लक्ष अभयच्या फ्लॅटकडे गेले. तो येण्याआधी इथून निघून जावे लागेल. उद्या ऑफिसला गेल्यावर मी रिझाईन लेटर देऊन घरी निघून जाईन कायमची. पुरे झाले आता. ह्या गोष्टी सावरता सावरता तितक्या भयानक होत चालल्या होत्या. वाटत नाही मी या सर्वातून अजून सहन करू शकेल. अतुलने घरी जाऊन काही उलटसुलट सांगितले तर खूप प्रॉब्लेम होतील. त्याआधी मी गेली पाहिजे. ती विचार करत करत आत गेली. आता खूप रात्र झाली होती. आल्यापासून ती गप्पच बसली होती. तिने खाण्यासाठीही काहीच बनवले नव्हते. आल्यापासून ती सामान घेण्यासाठी बाहेर पडली नव्हती. भूकच नव्हती तिला. इतक्यात दारावरची बेल वाजली. गिरिजा दार उघडले आणि पाहते तर काय दारात आदिती होती. दार उघडले तसे ती जोरात ओरडली, मम्मा मम्मा, आणि तिला मिठी मारली. तू इथे कशी आलीस? कुणासोबत आलीस? गिरिजा तिला पाहून घाबरली, कारण ती अचानक तिथे आली होती न कळवता. मी एकटीच आली मम्मा, मला सगळं माहीत आहे, आदिती म्हणाली. अरे बेटा, नीट सांग ना मला, कोण घेऊन आलं? गिरिजा खाली बसून तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली. तिने पॅन्ट टी शर्ट घातला होता आणि पाठीवर एक छोटी बॅग होती. मम्मा, खरं सांगू, मी ना एरोप्लेनने आली. हो खरंच, आदिती इकडे तिकडे पाहत म्हणाली. गिरिजाने डोक्याला हात लावला. ही पोरगी पण ना. तिने पाहिले तर पाठून आजी हळूहळू पायऱ्या चढून येत होती. हे सर्व तिच्यासाठी खरंच खूप अनपेक्षित होते. गिरिजाने आजीला पाहून जीवात जीव आला. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा आणि ह्या व्हिडिओला एक जरूर लाईक तुम्ही मनसोक्त करू शकता. आणि तुम्हाला ह्याच्या मागील काही भाग पाहायचे असतील किंवा ह्याच्या पुढचे भाग पाहायचे असतील, निकित मराठी कथा या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. म्हणजेच जेव्हा केव्हाही आपण व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्ही ते एपिसोड पाहू शकता. धन्यवाद मंडळी.